तर मित्रांनो, आज आपण झुंजा बघायला चाललेला आहेत. तर नमस्कार, मी Jayesh Patil तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आजच्या mini व्लॉगमध्ये. रस्त्याला आम्ही चाललेलो तर रस्त्याच्या भेगा भेगा बघून आम्हाला डायरेक्ट अटॅक आलेला. जर परलो तर लफडाच होईल सगळा. बकऱ्या आलेल्या, अण्णा बोलतो याच्यामधली एक बकरी बोलतो आपण नेऊ. आस्ते आस्ते आम्ही थोडा पुढं गेलो आणि रस्त्याचा आम्ही हाल बघितलं. बाबा बाबा, नुसती पावडर होती. हे भावाची आपली गाडी बंद पडलेली. भाऊ एवढा सुसाट गेला तर भावाची डायरेक्ट गाडीच बंद पडली. थोडा पुढं आलो तर राहुल बोलतो, बाबा राहू जयू बोलतो ही धूल येना बोलतो, पावडर लावायची बोलतो गरजच नाही. फायनली झुंज बघायला गेलो, दोन्ही रेड समोरासमोर आलेलं. गेल्यावरती आम्हाला समजला का स्टेपन्या लावायच्या होत्या. याला एवढी मजा आलेली झुंज बघायला का ह्यो पहिल्यांदा तसा आलाय. दोन्ही रेड्यांच्या पहिल्या वाटते झुंजा होत्या, पण भाई झुंज झाली, कडक झुंज झाली, एक नंबर, एकदम जबरदस्त झुंज झाली. झुंज तुम्ही सगळ्यांनी बघून घ्या. पब्लिक पण तशी वाढती हो पब्लिक असते आपल्या इकडं. झुंज नुसती टोकावर टोक टोकावर टोक लावत. भाई तुम्हाला मी एकच बोलतो, पोरींवर जीव लावण्यापेक्षा रेड्यांवरती जीव लावा. झुंजा बघायला तर भाई काय टेन्शनच नाही, कोणाची कटकट नाही, काय नाही काय नाही, सगळी कामं बाजूला ठेवून झुंजा बघायला या. फायनली झुंज संपत आलेली. दोन्ही साईड दोर टाकलेलं, पण एक साईडचा डायरेक्ट हेला डायरेक्ट निघला, तो खाली शेतात उतरला यो भाई त्याच्या मागं एरियार का. आणि शेवटी दोघांना साईडला केला. आणि आजचा आपला ब्लॉग आपण इथंच समाप्त करू, कारण की आपल्याला पण घरी जायचं आहे. घरी आपण जरा आज ऐकलेले बराच काय काय. शेवटी यो बघा, यो निघता निघता भाई बकासू याच्यावर सोडला असतं तर याने पण एक दोन ठेप टाकलीच असती, पण जाऊन द्या, चला आपण याला सोडू. फायनली आम्ही गाड्या बिड्या काढल्या. अण्णाचा काय चालू होता का माहीत, दोघांची वाटते भांडण झालेली, काहीतरी घन चर्चा होती. बोलतो माझा हेला आहे, माझा हेला आहे. भाई हेल्याजवळ झाला घाबरतो आणि बोलतो माझा हेला आहे. आता जायची होती घरी वेल, हेल्याच्या मागं मागं आम्ही पण आलो. पण यो भाई बघा, यो अण्णा तर बेकारच माणूसच आहे, कारण की त्यांनी हात बीत असं ठेवलं असतं, यो भाई स्वतःला भाई समजतो. मग काय, चला आजचा mini vlog आपण इथंच समाप्त करू. आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला 100%.